तर जय महाराष्ट्र भावांनो, सर्वांना नमस्कार. मित्रांनो, आपण पोलीस भरतीचा फॉर्म मोबाईलवरसुद्धा भरू शकतो. या ठिकाणी बघा, मी तुम्हाला मोबाईलवर भरण्याचं टेक्निक देतो आणि शॉर्टकट माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतो. तुम्ही न- शंभर रुपये वाया न घालता आपापला फॉर्म मोबाईलवरसुद्धा भरू शकता. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही लॉगिन I D खोलल्यानंतर, तुम्ही लॉग इन केल्या केल्यानंतर तुम्हाला असं काय येतं, आपला आधार नंबर, नाव, मेल, जन्मतारीख. या ठिकाणी तुमचं अकाउंट खोलल्यानंतर तुम्ही लॉगिन नवीन जर अकाउंट बनवून असेल तर नवीन केलं असेल किंवा नवीन अकाउंट नसेल केलं असेल, लॉगिन करून तुमचं अशी माहिती तुम्हाला येते. या ठिकाणी स्वतःचे नाव टाकावे लागते मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये. या ठिकाणी तुमचा ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय ते पद या ठिकाणी भरायचा. मी ना पर्सन कॉन्स्टेबल केलं, मुंबई या ठिकाणी केलं. तुम्ही कोणत्याही ठिकाणी टाकू शकता. पर्सन नागपूर येतं, अं, नागपूर person, Nashik person, Pune person, Mumbai person या ठिकाणी तुम्ही करू शकता. तर बघा, समोर जाऊ. बघा, या ठिकाणी थोडी माहिती दिलेली आहे. आरक्षण तपशील म्हणजे तुम्ही भूकंपग्रस्त आहे का आणि तुम्ही खेळाडू आहेत का, अंशकालीन आहेत का, प्रकल्पग्रस्त आहे का, माजी सैनिक आहेत का, होमगार्ड आहे का, पोलीस पाल्य आहे का, अनाथ आहे का, अशी माहिती तुम्हाला देते. आणि समोर जात असताना शेवटी बघा, जात प्रवाहातून अर्ज इच्छुक आहे का, म्हणजे तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून अर्ज करता तिथं या ठिकाणी करायचा. मी एस टी आहे तर एस टीमध्ये मी संपूर्ण माहिती या ठिकाणी टाकलेली आहे. समोर आपली जन्मतारीख किंवा शिक्षण टाकलेलं आहे, बारावी उत्तीर्ण क्रमांक, आपला जो बावी बारावीचा बोर्ड असतो ना, त्या ठिकाणी आपला व हे टाकायचा. मी ना व्ही झिरो सत्तावीस दोनशे शेहेचाळीस हे उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक टाकला. आपली जन्मतारीख टाकायची, समोर पुढे जायचं. तर बघा, या ठिकाणी संपर्क तपशील म्हणजे आपला घरचा ॲड्रेस टाकायचा संपूर्ण, राज्य, स्टेट, जिल्हा, तालुका, गाव, पोस्ट, पिनकोड या ठिकाणी सगळी माहिती तुम्ही करू शकता. तर बघा, समोर जाऊ. समोर पहा, इतर तपशील म्हणजे तुम्ही धर्म विचारला आहे, तुम्ही धर्म कोणत्या जातीचा आहे, जात कोणती आहे. हे बघा, हिंदू आहे, जात एस टी, पोस्ट जात कोळी मल्हार. शासकीय निजामशाही सेनेत सेवेमध्ये आहेत का, म्हणजे तुम्ही भारतीय सेनेत आहे का, असं आहे नाही तर हो नाही करायचं, असले तर हो करायचं. महाराष्ट्राचे आदिवासी प्रमाणपत्र आहेत का, म्हणजे डोमेस्टिक डोमिसाईल सर्टिफिकेट आहे का, तर हो करायचं. खाली त्याची माहिती टाकायची, नंबर टाकून डेट ऑफ टाकायची, म्हणजे कधी इश्यू झाला ते टाकून द्यायची. तुम्ही कर्नाटकचे आहे का, नाही, मग नाही करायचं. मग असं बघा, या ठिकाणी तुम्ही नॉन क्रिमिनल असेल तर हो करायचं आणि नसेल तर नाही करायचं. मी नाही आहे तर नाही केलं. पोलीस शिपाई पदासाठी भरतीचे विविध शारीरिक आहेत का, आहे. उमेदवार पोलीस शिपाई पदासाठी भरतीसाठी सहभाग होण्याची वैद्यकीय दृष्ट्या आहे, हाय करायचं. जर आपल्याकडे सी सर्टिफिकेट असेल तर सी करायचं, नसेल तर हो नाही करायचं. आपल्याकडे वाहन चालक असेल तर हो करायचं. मी माझ्याकडे आहे तर हो केलं. संगणक हाताळी यंत्र म्हणजे एम एस I D झालेलं असेल तर हो करायचं, नाही झाले असेल तर नाही करायचं. आत्म आपला भूकंपग्रस्त म्हणजे आत्महत्या केल्याचे हे आईवडील आहे का, नसन नसन तर नाही करायचं, असेल तर हो करायचं. समोर जाऊ. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला एक असं शेवटचा स्टॉप आहे. आपली शैक्षणिक तपशील या ठिकाणी शेवटची माहिती भरावची, बारावीची स्टेट बोर्ड.